परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
श्री क्षेत्र निमज ते श्री क्षेत्र पैठण या पायी दिंडी सोहळ्याचं पिंपरणे गावात भक्तिमय वातावरणात स्वागत झालं. गावात दिंडीचं आगमन होताच फटाके फोडून त्यांचं स्वागत केलं गेलं. विठ्ठल नामाचा जयघोष करत गावातील भाविकही मोठ्या प्रमाणात या दिंडीत सहभागी झाले. यामुळे गावातील वातावरण भक्तिमय झालं. हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज मतकर, हरिभक्तपरायण रामनाथ महाराज शेटे, कानवडे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली निमज येथून या पायदिंडी सोहळ्याचं यंदाही प्रस्थान झालं. दिंडीबरोबर आरोग्य सेवेसाठी भोजन व्यवस्था, पाणी ह्या सर्व सुविधा पुरवल्या जातात आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं ही दिंडी मार्गस्थ झाली. काल सायंकाळी 7 वाजता पिंपरणे या ठिकाणी या दिंडीचं आगमन झालं. दिंडीचं स्वागत सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, काकासाहेब गायकवाड, मंजाबापू साळवे, अजित देशमुख, उत्तम नाना राहिंज, विनोद साळवे, गंगाराम वाघचौरे, निलेश बागुल, धनंजय वाघचौरे, राहुल बागुल यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. दिंडीतील वारकरी आणि ग्रामस्थांनी गावातून प्रदक्षिणा काढून दिंडी हनुमान मंदिर या ठिकाणी आली असता या दिंडीनं हरिपाठ केला, विठ्ठलाची आरती केली आणि त्यानंतर कीर्तन झालं. कीर्तन संपल्यावर सर्व वारकरी आणि ग्रामस्थांना महाप्रसादाची व्यवस्था केली गेली. यावेळी वारकऱ्यांना पुरणपोळी, महाप्रसाद, अन्नदान संजय बागुल, भागवत ठोंबरे, संतोष वाघचौरे, पत्रकार सुभाष भालेराव, दीपक अभंग, कल्याण जोरवेकर, प्रकाश वाघचौरे, गोकुळ काळे, शरद मांडे, गोरक्षनाथ करपे, सुरेश गाडेकर आणि ग्रामस्थांनी केलं. होळीचा सण असल्यामुळे सर्व वारकऱ्यांना आणि भाविकांना ग्रामस्थांनी पुरणपोळीचा महाप्रसाद दिला. पुरणपोळी महाप्रसाद आचारी भाऊराव ठोंबरे, सुधाकर करपे, धामणे पाहुणे यांनी विनामूल्य बनवून दिला. रात्री विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. गेली 9 वर्षांपासून ग्रामस्थ ही सेवा अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडतायत. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.